सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गोमातेचे किती महात्म्य आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहेच. पण आजकाल तर पाश्चिमात्य देशामध्येही गोमातेचे मूत्र, शेण, दही, दूध, तूप इत्यादी उत्पादनावर त्यांच्या तिथे त्यांच्या लॅबमध्ये म्हणजेच प्रयोगशाळेमध्ये शास्त्रशुद्ध संशोधन होऊन या गोष्टीचे अनन्यसाधारण महत्त्व किती आहे हे तिथे सिद्ध झाले आहे. आपण एरवी बघतो की इतर प्राण्यांच्या दुधामध्ये बऱ्यापैकी दोष आपल्याला आढळतात, पण गाईचे दूध हे अगदी निरोगी आहे. त्याचप्रमाणे गाईच्या दुधापासून तयार होणारे तूप आणि दही हेही कृमिनाशक, बलवर्धक, पाचक, अतिशय शुद्ध असे, उत्साहवर्धक आणि बुद्धिवर्धक असते. त्याचप्रमाणे आपण गाईच्या शेणाच्या जेव्हा गोवऱ्या त्या जाळतो त्यातून निघणारे पण जे वायू असतात ते सुद्धा अगदी पूर्णतः प्रदूषण निवारक म्हणून आपल्या प्रयोगशाळेमध्ये सिद्ध झालेले आहे. त्याचप्रमाणे गोमूत्राची सुद्धा रासायनिक छाननी होऊन ती द्रव्य किती रोगप्रतिकारक तसेच कुजण्याची क्रिया थांबवणारे आणि जंतुनाशक आहे हे सुद्धा आपल्या प्रयोगशाळेमध्ये सिद्ध झालेले आहे. तर अशा गोमातेचे पंचगव्य प्राशन करताना आपण खालील मंत्र म्हटला पाहिजे. यत त्वगस्थितगतं पापम देहे तिष्ठति मामके प्राशनात् पंचगव्यस्य दहत्यग्निरिवेंधनम. अशा प्रकारे आपण गोमूत्राच्या नित्यमर्दनाने आपल्या शरीरामधील जे कुठले त्वचारोग असतील त्यामुळे ते समूळ नष्ट होतात असे आयुर्वेदात सांगितले आहे. याचा अनेकांना प्रत्यय देखील येत असतो. त्याचप्रमाणे लहान मुलांमधील जो हाडाचा रोग, मुडदूस हा रोग असतो, हा रोगसुद्धा जर लहान मुलांनी नित्य गोमूत्र सेवन केले तर हा रोग हमखास बरा होतो. आजकाल आपण बघतो की गोमूत्रापासून बनवलेल्या बऱ्याचशा औषधी बाजारामध्ये उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे यकृतजन्य कुठलीही व्याधी असली तरी ती गोमूत्राने हमखास नीट होते किंवा हमखास गोमूत्राचा या व्याधीवरती उपयोग होतो. त्याचप्रमाणे फुफ्फुसाच्या आजारामध्येही गोमातेचे दूध हे अगदी खात्रीशीररित्या उपयुक्त ठरते. तर आता आपण पाहूयात की पंचगव्य जर आपल्याला तयार करायचे असेल तर कुठले पदार्थ किती प्रमाणात घ्यावेत असे शास्त्र सांगितले आहे, ते आपण पाहूयात. तर पंचगव्य तयार करताना गोदधी दोन भाग घ्यावेत, गोमूत्र एक भाग, गोमय अर्धा भाग, गोदुग्ध तीन भाग घ्यावे आणि कुशोदक हा एक भाग घ्यावा. तर भाग म्हणून जर आपण संध्याची पळी किंवा जर चमचा आपण वापरला तर ह्या सर्व प्रमाणामध्ये एकूण साडेआठ पळ्या किंवा साडेआठ चमचे पंचगव्य तयार होते. आपल्या अनित्यकर्मास लागणारे गोमातेचे पंचगव्य हे अशा प्रमाणात तयार केलेले असते. पंचगव्य तयार करताना ते समंत्रक असावे आणि एरवी आपण नुसते पंचगव्य देखील जर तयार केले तर ते सुद्धा आपल्यासाठी खूपच लाभदायक ठरते.
पंचगव्य तयार करताना आपण गर्भवती गायीचे दूध कधीही घेऊ नये, तर गायीची प्रसूती झाल्यानंतर साधारण एकवीस दिवसानंतर आपण त्या गायीचे दूध पंचगव्य तयार करण्यासाठी घेऊ शकता. त्याचप्रमाणे गोमातेचे गोमूत्र हे शक्यतोवर आपण ताजेच घ्यावेत आणि ते घेतल्यानंतर त्याला आपण दोनदा तीनदा वस्त्रातून गाळून घ्यावे. त्याचप्रमाणे आपल्याला जे दही पाहिजे आहे पंचगव्यासाठी ते गोमातेचे आपण आदल्या दिवशी विरजन लावून तयार केलेले असावे. त्याचप्रमाणे कुश म्हणजे दर्भ हा शक्यतोवर ताजा किंवा ताजा मिळाला नाही तर आपण तो संग्रह केलेला असेल तरी चालेल. अशा प्रकारे हे पंचगव्य आपण तीन वेळा प्राशन करावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.